पनवेल तालुक्यातील तळोजा येथील सेक्टर 34 आणि 36 येथील 2019च्या लॉटरी सदनिकांसाठी सिडकोकडे सातत्याने खासदार श्रीरंग बारणे व शिवसेना पनवेल रायगड जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांनी पाठपुरावा केल्यामुळे अखेरीस या भागातील सदनिकाधारकांना न्याय मिळणार आहे. पनवेल तळोजा सेक्टर 34 आणि 36 येथील 2019च्या लॉटरी विजेत्यांना सिडकोकडून कुठल्याही प्रकारे ताब्याबद्दल किंवा नुकसान भरपाईबद्दल कुठलीच प्रक्रिया करण्यात आली नाही. त्यांच्या प्रलंबित मागणीबाबत शिवसेना पनवेल रायगड जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे व खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली सिडकोच्या संबंधित अधिकाऱ्यांशी भेटून त्यांच्याशी चर्चा केली व त्यांचे या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पनवेल तळोजा येथील लाभार्थ्यांना घराचे ताबे वेळेत न मिळाल्याने त्या कालावधीतील प्रत्येकी 3 ते 4 लाख रुपये माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सिडकोचे MD Anil Diggikar यांच्या समवेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करून जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह खासदार श्रीरंग बारणे व शिवसेनेचे त्यांनी आभार मानले आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.